पाणी पण आटतं ना तेवढं. तिकडे त्या साईडला गोंडाळ, हे नागरेकर, हा नागरेकरांचाच मळा.
हां हा इथे सुटला. तर नमस्कार मित्रांनो, महाकोकणच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण परिसर पाहिलात की आता आपण कुठे आहोत. आता इथे कोकणामध्ये सगळीकडेच शेतीची कामं चालू आहे आणि जोरदार कामं चालू आहेत शेतीची. तर आता आपण आलेलो आहोत अशा ठिकाणी, तो ठिकाण तुम्ही आता सांगायचं आहे कोणत्या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत ते कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, कोकणामध्ये पाऊस खूप कमी पडतोय आता, कारण शेतकऱ्यांची सुद्धा हालत झालेली आहे. कारण पाण्याची आता आपण पाहत आहात इथे आता पाईपाने पाणी आणलं जात आहे विहिरीचं, त्यामुळे पाणी खूप कमी झालं आहे कोकणामध्ये आणि पाऊस पण खूप कमी आहे.
आपले बस झाला.
त्यामुळे शेती तर होणं गरजेचं आहे, कारण आता दाढ वगैरे उगवून वरती आलेले आहे, 21 दिवस होऊन गेलेले आहेत, त्यामुळे वेळेवर लावणी होणे गरजेचं आहे. त्यामुळे पाऊस तर महत्त्वाचा आहे कोकणामध्ये, परंतु पाऊस आता खूप कमी आहे, पावसाचं प्रमाण, आणि त्यामुळे काय होतं, हे पाईपाने पाणी आणलं जाते आणि शेती केली जाते. आता चिखल पाहताय आपण, पाणी विहिरीतून पाणी आणून आता हे चिखल केलं जात आहे. आता सकाळचे जवळजवळ 10:30 ते 11 वाजलेले आहेत आणि पाहताय वातावरण कसं आहे. पाऊस कोकणामध्ये एखादी सर कधीतरी येऊन पडून जाते, परंतु जे आता शेतीला जे आवश्यक आहे तेवढं पाणी काही ते मिळत नाही कोकणामध्ये. त्यामुळे पाहता शेतकरी राजा कशा प्रकारे शेती करतोय.
वरना येऊ माता जरा ह्या करतो.
काका, कोकणात पावसाची काय हालत आहे?
हो.
हा, जिथे पाऊस पडायला पाहिजे त्या ठिकाणी पाऊस पडत नाही आहे आणि आता नको तिकडे तिकडे ढगफुटी वगैरे होत आहे, तिकडे नुकसान होत आहे.
पाऊस नाही हो, बरोबर. पण आता आपल्या हातात आहे काय?
होय, आपल्या हातात नाही ना काय ह्या गोष्टी.
हा.
तर ते पाहताय पावसाच्या किती अडचणी आल्या, निसर्गाच्या किती अडचणी आल्या, तर सुद्धा शेतकरी राजा आपल्या कोकणातला खचून जात नाही, कारण तो मेहनती माणूस आहे. त्यामुळे आपली शेती आहे ते कुठल्या ना कुठल्या प्रकारे ते आता पाहताय आपण विहिरीतून पाणी आणून पंपाच्या सहाय्याने ती शेती केली जाते. त्यामुळे आपला कोकणातला शेतकरी राजा कुठेही मागे नसतो आणि खूप मेहनत करतो आणि ह्या मातीतून, लाल मातीतून सोन्याचं पीक उगवतो आपला कोकणी राजा. काका, काय पावसाचं काय काय सांगाल तुम्ही?
पावसाचं वातावरण काय उपयोगाचंच नाही. एक केव्हा येतो जमिनीला शिवत नाही, लाल मातीचा उपयोगच नाही, तो उपयोग होणारच नाही, म्हणजे लावता येणार नाही.
होय ना, आता लावणी चालू आहे म्हटल्यानंतर पाऊस खूप पाहिजे.
हा पाऊस पाहिजे.
हा हा. आणि लावणीला कधी सुरुवात केलात तुम्ही?
नेहमी आम्ही 5-6 दिवस झाले, पण त्याच्या पूर्वी आम्ही थोडी लावली होती ना,
हा हा
काय शिल्लक राहिली आहे.
हा
आता हे माझी तिथपासून त्या तिकडे आहे, यांचा आज संपला यांचा,
हा हा, इकडे या बाजूला या.
हे आज यांचा संपला इकडे.
हा हा. आणि आता दाढ किती दिवसाची आहे ही?
गाडी जवळजवळ 23 दिवसाची आहे.
23 दिवसाची आहे. आणि जास्त दिवस राहिली तर काय पिकून जाते काय?
नाही नाही, महिन्याच्या आतमध्ये,
महिन्याच्या आतमध्ये. हा, अच्छा.
एक महिन्याच्या आतमध्ये झालं ना की त्याच्या बरोबर होणार पीक पाणी.
हा हा हा. आता समजा पाऊस पडलाच नाही तर आपल्याला काय पर्याय आहे आपल्याला इथे आता?
आता हीच पर्याय,
विहिरीतून पाणी आणणे.
विहिरीतून पाणी आणले, नदीतून आणली.
हा हा. आणि बाजूला नदी देखील आहे, अर्जुना नदी, ती राजापूरला लाभलेली आहे आणि त्यामुळे ते इथे पाण्याची व्यवस्था होते, पंप लावून पाणी आणलं जातं अर्जुना नदीतून.
हा.
तर पाहताय ह्या इकडे ह्या ते लावणी लावून झालेले आहेत आणि तिकडे आता लावणी लावतायत, जाऊन पाहूया आपण. पाहताय अगदी खूप निसर्गरम्य ठिकाणची अशी ही शेती आहे. जे आपले व्हिडिओ पाहत असतील नेहमी त्यांनी हे ठिकाण ओळखलंच असेल. ज्यांनी ओळखले त्यांनी कमेंटद्वारे सांगा, जेणेकरून आपले जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांना कळेल की ही शेती कोणत्या ठिकाणची आहे. आणि आपण राजापूरमध्येच आहोत, पण राजापूरमधील जे ठिकाण आहे कोणतं ठिकाण आहे ते तुम्ही सांगा. तर पाहता इथे लावणी लावली जाते.
हो, कोणाची शेती ही? नाव काय? सीताराम तुकाराम बाईत. हां हां, यांची शेती आहे.
पासून इकडे रस्त्यापर्यंत पाणी आणलं म्हणजे काय खावटी का मग?
तर आता इकडे पण पाणी नाही आहे, त्यामुळे आता पंपाच्या सहाय्यानेच पाणी आणलं जाईल आणि शेती केली जाईल. जर पाऊस राजा नाहीच पडला तर दुसरा पर्याय नाही शेतकरी राजाकडे. इथे दाढ काढली जाते. काकी काय नाश्ता वगैरे झाला की नाही? हां हां, तिकडे नांगर आहे वाटतं.
तिकडे नांगर आहे, माझा पण नांगर आहे, त्याच्यातून मी हे मशीन घेतली आहे.
हां हां, मग नांगर परवडतो की मशीन परवडते मला सांगा?
नांगर चांगला परवडतो.
हां
याला कारण कसं माहिती आहे, कमी पाणी असला चालतो, याला कमी पाणी चालत नाही, त्याला जास्त लागतो.
हां हां हां,
आणि हां ट्रॅक्टरला.
ह्याला ट्रॅक्टरला. हां
आणि हे कसं आहे माहिती आहे, याची चिखल नांगराची चिखल अशी जरी झाली ना तरी फार सुंदर चिखल.
हां हां हां. पण का आता बैलजोड्या कोणाकडे नाही सहसा, आता बैल कमी झाले आहेत.
होय, माझ्याकडे आहे बैल जोडी, जवळ 17 वर्षाची जोडी आहे.
होय ना? हां हां.
ते हे काय नांगर आहे माझ्याकडे.
पण काका मी म्हणतो आता बऱ्याच ठिकाणी आता बैल वगैरे ना विकतात बरेचसे लोक, पण काय कारण काय असावं का त्यांना आहार जास्त लागतो काय
हार म्हणजे कसं हो, एक माणूस कायम स्वरूपाचा लागतो.
बैलांबरोबर?
हा, आणि परिस्थिती अशी आहे, लागतो तर लागतोच, पण 12 महिने खड पाहिजे, खड मिळतो.
हां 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 हां
आणि पूर्वीच्या साड्यावर असा बारीक बारीक गवत आणायचं ना, ते गवत आता कोण काढत नाही.
हां, बरोबर.
हा, आणि आता माणसासाठी नाजूक.
हां हां हां, हो.
<laughs>
हां हां. पण तर सुद्धा आपला शेतकरी राजा ज्या वेळेला पाऊस वगैरे पडतो त्यावेळेला शेती करण्यासाठी पहिला धावतो आधी पुढे, कारण का पाऊस जरा जरी पडायला लागला की लगेच पेरणीला सुरुवात करतो.
हो हो, आम्ही बघा 13 तारखेला पेरणी केलेली आहे.
हां, म्हणजे 12 तारखेला 11 तारखेला रात्री पाऊस सुरू झाला जूनच्या, कारण मध्ये हां,
हो, 10 आमच्याकडे 9 तारखेला झाला, 8 तारखेला झाला, पण 9 तारीखपासून तर झाला.
पण ते कमी होता 8-9 तारखेला वगैरे.
हां, हो
पण त्यानंतर 11 तारखेनंतर रात्रीपासून जरा जोरदार पाऊस पडायला लागला, त्यानंतर पाणी देखील आलं होतं आपल्या राजापूरमध्ये.
हो, मी 13. होय होय.
हां हां, चला पुढे जातो मी. हां, तर आता आपण त्या बाजूला तिकडे नांगर आहे, जोत आहे, त्या बाजूला आपण तिकडे जाऊया आणि पाहूया.
तर पाहूया इकडे सुद्धा लावणी लावायचं काम चालू आहे आणि इकडे नांगर आहे. पारंपरिक पद्धतीने शेती कशी केली जाते ते आपल्याला इथे आपल्याला दिसेल. तुम्ही मागच्या दोन व्हिडिओमध्ये पाहिला असेलच, चांगलाच प्रतिसाद दिलात तुम्ही मला, त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. काय लावणी झाली आहे की काय? हां हां, आता चिखल करून झाले वाटते एक मळी. हां हां, ह्या पाहताय हे किती दिवसाची हे हो झाड आहे ही? हा हो, उंच आहे भरपूर. 21 दिवसाची. बियाणे माहिती आहे? हो, कोणतं बियाणं आहे हे? सारथी. हां हां, हे पाहताय सारथी बियाणं आहे. आणि आपले हे नांगराची बैलजोडी आहे, हे जोत आहे इथे. तर आता थोडेसे दमले, तर तिकडे जरा शेती आता ही नांगरणी करून चिखल करून झाले आहे, त्यामुळे थोडंसं आता आराम घेत आहेत. तर पाहता इकडे चिखल झाले आहे, हे नांगराच्या साहाय्याने केलेले हे चिखल आहे. थांब बाबा थांब. हां,
हो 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 हो.
तिकडे लावणी लावतायत, जाऊया आपण चिखलात आता. नांगराने चिखल केल्यानंतर कसं काय ते कोपरे वगैरे कुदळीतच करावे लागतात ना बाकी? हां हां, तेव्हा इथे लावणीला सुरुवात केला नाही आहे. तुम्ही आता काय इकडून नदीतून पाणी आणलं आहे काय? हां हां, हे पहा इकडून आणि नदीतून पाणी आणलं आहे. आता आपण नदीच्या जवळ आलेलो आहोत, तिथे पुढे जरा जाऊया आणि पाहूया. हे पहा इकडे पाईप लावले आहेत. आता आपण शेताच्या दुसऱ्या टोकाला आहोत आणि नदी किनाऱ्याची शेत आहे. आणि ज्या वेळेला इकडे राजापूरला महापूर येतो त्यावेळेला हे शेतं आहेत, ही शेतं पण पाण्याखाली असतात. तर पाहता इथे सुद्धा पंप आहे पाण्याचा आणि इथे बाजूला ही नदी, ही अर्जुना नदी आहे. आणि नदीच्या बाजूला इथे आपण पाहता छोटीशी एक बाग आहे, त्यामध्ये पोफळी लावलेली आहेत, केळी लावलेली आहेत. कारण पोफळीच्या बागा तसेच नारळीच्या बागा, आंब्याच्या बागा हेच आपल्या कोकणातलं खरं सौंदर्य आहे. पाहताय आता जाऊया, जोत चालू झालाय, आपण पाहूया.
तर मित्रांनो आपल्याला आता त्या बाजूला तिकडे जायचं आहे, तिकडे पण शेती चालू आहे, लावणी चालू आहे, ते देखील आपण पाहूया. आता आपल्याला या बांधावरून जावं लागेल, सांभाळून जायला लागेल, कारण नुकतंच हे बांध घातलेलं आहे. पाहताय पाणी नसल्यामुळे शेतीला कसे तडे गेल्यात पाहताय आपण. पाहताय जमिनीला कसे तडे गेल्यात ते पहा, कारण पावसाची खूप गरज आहे कोकणामध्ये. तरीसुद्धा आपल्या कोकणातील शेतकरी अजिबात खचून जात नाही, कोणता तरी पर्याय समोर आणून ते आपली शेती पूर्ण करत असतो. आता इथे पण बघताय पाईप दिसतंय आपल्याला, पाईपाच्या साहाय्याने म्हणजे पंपाच्या साहाय्याने पाणी आणून शेती केली जाते. तिकडे पाहताय तिकडे आता चिखल चालू आहे. हां आजी आलो. हे पहा इथे ट्रॅक्टरच्या साहाय्याने इकडे शेती केली जाते. <laughs> ह्या मळीमध्ये ते चिखल केले जाते, ते पाणी घेतलंय पंपाच्या सहाय्याने पाहत आहे. आणि आता इकडे लावणी लावायचं काम चालू आहे. <laughs> हाय कर, ही बघ छोटी मुलगी पण तू शाळेत नाही गेलीस का? नाही गेलीस? आज शाळा नाही आहे मग शाळा सोडून शेती करतेस? होय म्हण. ती पाहता छोटी मुलगी सुद्धा जे ते शेतीचं काम करते. आणि इकडे आता लावणी लावून झालेली आहे आणि आता ह्या मळीमध्ये इकडे लावणी लावली जाते.
हो आजी, ते बघताय, आजी बघताय लावणी लावतायत. एवढ्या वयामध्ये सुद्धा आपण पाहत आहात. आजी म्हणजे वय काय असेल आता? तरी 70 75 70 ना? हां हां, 70व्या वर्षी देखील पाहताय लावणी लावतायत, शेती करतायत. हो इकडे बघा तरी. हो ह्या इकडे पण आजी आहेत पाहताय. आणि लावणीचा स्पीड बघा किती जबरदस्त आहे. हे बघा किती स्पीडने लावणी लावतायत. हे कोणाचं शेत आहे हो? नाव काय?
मला यांचा नागरेकराचा मानाजी.
नागरेकर, मानाजी नागरेकर. हां, हे मानाजी नागरेकरांचं शेत आहे.
माणसं त्याची नवय सगळी बारली माणसं.
अच्छा, हां हां
मग बिचारा आपला पैरी बिरी करून करतो तरी नेते आणि म्हटलं त्यांच्या त्यात वापाय.
हां, हो होय. <laughs> तर मित्रांनो इथे विहिरी शेजारी इथे एक मंदिर आहे. ह्या विहिरीतून पाणी तिकडे शेतामध्ये नेलं जातं आणि ते बाजूला मंदिर आहे. त्या मंदिराचं आपण देवाचं दर्शन घेऊया. म्हणजे जे आपल्याला जे ओळखीचे आहेत, जे इथल्या जागेचा जे परिचय आहे ज्यांना, ते सांगू शकतात की कोणत्या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत. तर हे गांगोदेवाचं मंदिर आहे ना हो? तर हे गांगोदेवाचं मंदिर आहे. ह्या अगोदर मी 2-3 वेळा व्हिडिओ केला आहे मी ह्या भागाचा, शेतीचा केलेला आहे. 2 वर्ष शेतीचा इथला व्हिडिओ मी करतो आहे. परंतु आपण गांगोदेवाचं आपण या दर्शन घेतलं नव्हतं, परंतु आपण ह्या वर्षी आपण गांगोदेवाचं आपण दर्शन घेत आहोत. इथे बाजूला शिवशंकराचं स्थान आहे पाहत आहे, परंतु हे मंदिर बंद आहे. ओम नमः शिवाय. आणि तुम्हाला मी एक हिंट देतो. हा जो रस्ता आहे तो तिकडून राजापुरातून आलेला आहे आणि हा इकडे पुढे रस्ता गेला आहे तो चिखलगावामध्ये रस्ता गेलेला आहे. चिखलगाव इकडे रावाचं गोठणं म्हणजे गोठणे दोनिवडे या गावामध्ये इकडे रस्ता गेलेला आहे पुढे. आणि ही समोर पाहतात शेती. मित्रांनो शेती करायचं म्हणजे साधं काम नाही, खायचं काम नाही आहे, कारण खूप मेहनत घ्यावी लागते. सुरुवातीला पाऊस सुरू झाला की उखळ करावी लागते, दाड पेरावी लागते. तसं आपण पाहता इथे आता इथे काकी आता इथे रान काढतात. काकी हे पाखड वगैरे आहे ना सगळा?
हरियाळी.
हरियाळी. हा, पाकड पण आहे ना याच्यात?
हो,
हां हां, पाकड मी लहानपणी शब्द ऐकलेला आहे, पाकडी.
पाकडी पाकडी पाकडी.
हां हां, चला मित्रांनो, आपण आता या ठिकाणचं शेत आपलं शूटिंग करून झालेलं आहे. तर पाहिलात आता आपण कुठे आहोत ते, कारण मी आता गावाचं नाव सांगितलं नाही आहे, परंतु तुम्ही ओळखलातच असाल. ओळखलात असाल तर कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि सांगा, आणि व्हिडिओ कसा वाटला ते देखील सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, आवडला तरच लाईक करा. आणि आपल्या चॅनलला, या महाकोकण चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, तुमच्या सहकार्याची खूप गरज आहे आणि सहकार्य चांगलं करताय मला, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.